त्याच्या डोक्यात असा गैरसमज झाला की एवढं मोठं आपण कृत्य करून देखील कुठल्याही पोलीस प्रशासनानं आपल्याला कुठलीही शिक्षा दिली नाही किंवा आपल्यावर कुठला गुन्हा नोंद केला नाही, म्हणून त्यांनी सहा महिन्याचा कालावधी जाऊ दिला आणि परत त्याचं जे काही जे चुकीचे काम आहेत ते चालू केले. तर मी आज आत्ताच A P I Dharur police स्टेशनचे वाघमोडे साहेब यांच्याशी चर्चा केली. नक्कीच सी आय डी ऑफिसकडून याचा काय तपास झाला, हा कसा गुन्हेगार आहे, त्या संदर्भात मी लवकरच सी आय डीच्या ऑफिसला जाऊन एस पी साहेबांना बोलून याच्यावर कुठला गुन्हा गंभीर नोंद होतोय याचं मार्गदर्शन घेणार आहे.
मात्र जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती दहशत न निर्माण झाली आहे का, की ते मोकाट पद्धतीने पुन्हा निर्डावलेल्या पद्धतीने काम करत आहेत?
नाही, ह्याचं खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनानं याची गंभीर दखल घेतली पाहिजे. यांना असं वाटायला की आपण कुठलाही गुन्हा केला तरी आपल्याला अभय मिळतंय किंवा आपल्याला काही गुन्हा आपल्यावर कुठला होत नाही, तर त्यावरच मी सी आय डी आणि एस आय टी ऑफिसला जाऊन अन्नाच्या प्रकरणातील जे सह आरोपी करा म्हणून आमचं एक त्यांना सांगत होतो आम्ही, तर या आरोपीचा कुठं ना कुठं यांचा बंदोबस्त केल्याशिवाय यांनी थांबू नये पोलीस प्रशासनाने.